नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सशस्त्र धर दरोड्यातील व घरफोडीतील दोन आरोपी अटकेत. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसदची कारवाई. यवतमाळ येथील इस्माला रस्त्यामध्ये अडून मारहाण करून रोख रक्कम व सोन्याची अंगठी घेऊन पसार होणाऱ्या तसेच पाळोदी पुसद येथील घरफोडी करणाऱ्या दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद यांनी आरोपींना जेरबंद केले आहे. तीस जुलै रोजी यवतमाळ शहर पोलीस स्टेशन हद्दीत कृष्णा कवडूजी क्षीरसागर, वय चौपन्न, राहणार इंद्रप्रस्थ प्लाझा, येरावार चौक, यवतमाळ यांची गाडी अडवून मारहाण करून रोख रक्कम व सोन्याची अंगठी घेऊन दरोडा टाकून चोरी करून चोर पळून गेले असता वरील गुन्ह्याचा शोध घेण्याबाबत पोलीस निरीक्षक स्थानिक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी पोलिसांना सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद यांना गोपनीय माहिती मिळाली असता यामधील आरोपी नामदेव हिरामन चव्हाण व त्याचा भाऊ संतोष हिरामन चव्हाण हिरो कंपनीची स्प्लेंडर प्रो या मोटरसायकलने वडद बाजूकडे येत असल्याचे स्थानिक गुन्हे शाखा यांना माहीत झाले असता त्यांनी सापळा रचून नामदेव हिरामन चव्हाण, राहणार वडद गव्हाण, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी व त्याचा भाऊ संतोष हिरामन चव्हाण यांना जेरबंद केले. पोलीस चौकशीत नामदेव चव्हाण याने साथीदारासह पाळोदी, तालुका पुसद येथे सुद्धा घरफोडी केल्याचे कबूल केले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र सिरामे, राजेश जाधव, सर्व नेमलेले स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ तसेच सायबर सेल यवतमाळ यांनी यशस्वीरित्या कारवाई पार पाडली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.